श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज दहा फेब्रुवारी अखंड समाधानाचा मार्ग नामस्मरण वृद्धांना उद्देश अखंड रामसेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची मावली स्वार्थरहित रामसेवा याहून दुझा लाभ न जीवा वाचेने भगवंताचे नाव कायने भगवंत सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही नाही जाण जे जे दिसते ते ते नाचते हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तती तैसे तुम्ही आता वागा जगात मुलाबाळा सांभाळून राहावे प्रपंचामध्ये उदास न व्हावे प्रपंचाची उपाधी आता मनात न आणावी उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला उपाधी तर राहीला न वास दिला ऐसे ठेवामनी राम आनावा ध्यानी आता या परते हित नाही दुसरे जगात हा माझा बोल न मानावा कोल आता रामा तुझा झालो करतेपणातून मुक्त झालो ऐसे अनावे मनात शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात लौकिकातील मानापमान यांचे सोडावे उदक ध्यानी अनावा रघुनंदन एक बायको मुलाबाळामध्ये राहावे चित्त रामा ठेवावे होईल तेवढे नाम घ्यावे अंतरी परमात्मा त्यास ठेवून साक्ष भावे बजावे रघुनाथास न सोडावा मनाचा धीर मागे आहे रघुवीर वृद्धपण शरीर क्षीण झाले तरी आपण अभिमान घेऊनच राहिले त्यास सोडावे दूर प्रपंचात वृद्धपणी फारसे न पाहावे मुलास मार्ग दाखवून सुखी राहावे औषध पाणी सांभाळावे पण दुःखी कष्टी न व्हावे शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती क्षीण नाही बनली जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ती आता वृत्ती राखावी रामापाशी दुजी उठू न द्यावी त्या परती आजवर जे घडले ते प्रापंचिक परमार्थी असो भले ते रामकृपेने झाले हे ठेवावे सोडावा रघुपती शरीर होते क्षीण वागणे आहे फार जपून देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून राहणे हे बरे आता आपण झालो शरीराचे अधीन हे वयोमानाने दृश्य भासत तरी भाव ठेवावा रामापाई कधी आली नाही चित्ती राखावे समाधान आनंदाने संसार करावा जाण समाधानाचे करावे जतन ते नसावे कशावर अवलंबून लाभ मध्ये न गुंतवता मन राखता येईल समाधान समाधानाला अडकवून जाण माझा मीच आपण દેહાચે ભોગ ેવાથી સમાધાના વૃત્તિ ઘ રામ નામ વે પરમાચે કૃપા કરિલ રઘુવીર આદચે બોધ વચન માગણી તુમ્મી એક નામા વાચન દોર કદી ન जय जय रघुवीर समर्थ